गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा सकाळी सकाळी साहिल काय घेऊन आला रे तू?
समोर.
सांबार वडा नाश्ता घेऊन आला सकाळी सकाळी साहिल.
होय.
चला बघू, तर चला बघू आता काय आणलं साहिलने नाश्त्यामध्ये. बापरे बापरे, काय काय आणलं बघ, खोल बरं काढ बरं हे. हा तर खोले काय आहे तर. आणि
पूर्ण लाईट लाईट चमकत आहे त्याचं.
आणि हा सांबार.
चटणी ती मला खोबऱ्याची पाहिजे होती. चटणीचं काय करायचं आहे?
आ
खोबऱ्याची चटणी पाहिजे होती, ती कशी आहे पतली जाडीवाली चटणी बनायला पाहिजे होती.
तुला खोबऱ्याची हे चटणी कशाची आहे तर?
ते त्याच्यासोबत जे भेटते, पण ते गाडीवाली पाहिजे होती पातळ.
हां तर मग आता पातळ आहे. तर बघू आता किती आणलं काय यांनी.
ई आठ आणली का?
हम्म. हे बघा साहिलने,
हा, आठ कशी सहा बनली का?
हे बघा एवढा सारा नाश्ता आणलेला आहे साहिलने, सांबार वडा. हे बघा चार प्लेट नाश्ता घेऊन आलेला आहे. तर चला हा सांबार वगैरे काढून घेते मी एका भांड्यात. तर बघा असं काही आरतीने प्लेट सजवलेली आहे. बघा मी आता हे वाटीत सांबार काढून घेते. किती सारे आहेत. आणि नाश्ता सकाळी सकाळी आरतीची इच्छा होती वड सांबार वडा खायची. दोन दिवसापासून मागे लागलेली होती सांबार वडा सांबार वडा, <laughs> म्हणून आज साहिलने पण घेऊन आली. चल घे बघा सांबार वडा या सगळ्याजण नाश्ता करायला. चला आता आधी खाऊन घेते मी पहिले नाश्ता. आणि साहिल काय करत आहे तर बघू दे मला पहिले, त्याला पण आवाज देते.
का?
काय रे काय करत आहे? ये ना,
हो, खातो.
चला या तुम्ही पण. आमचं नाश्ता चालू आहे इथे. नाश्ता पण झाला मना करून.
भरपूर पण झाला आमचं करून. फटाके
<laughs> आणि इकडे आरचीचा पण चालू आहे आणि इकडे साहिलचा पण चालू आहे. बघा साहिल पण खात आहे. कसं ग झाला का साहिल नाश्ता? चालू आहे, सबका चालू आहे इधर.
फटाके पण.
हा.
काय आणलं रे आता डबल?
समोसा, ढोकळा, शेवपुरी.
हा अबे सकाळी स्वस्त झाला नाश्ता, सकाळचं अलग सायंकाळचं अलग, म्हणजे का जेवण करायचं आहे का नाही आहे?
सकाळ चाललं, सायंकाळ चाललं. जेवण तर घरी होईल ना रात्री.
हा आता नाश्ता दोन दोन टाइम, सकाळी बी नाश्ता, सकाळचा नाश्ता आणि आता आणखीन नाश्ता.
आता नाश्ता. जेवण दोन टाइम करतो ना आपण. जेवण तीन टाइम करतो ना, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हा हो नुसतं बाहेरचेच नाश्ता खाणं.
नाश्ता दोन टाइम, सकाळ ना संध्याकाळ. बाहेरचाही खातो ना घरचाही खातो.
हा बाहेरचं नुसतं तेलाचा नाश्ता.
तेलाचाच नाश्ता राहते.
हम्म
बिना तेलाचा थोडी नाश्ता बनते. भाजी बिना तेलाचीच बनते, बिना तेल नाही बनते का?
घरगुतीच चांगलं असते. काय काय आणलं?
घरगुती.
हे का आहे?
पापडी.
याच्यात चाटपापडी आणि ते
हा. ढोकळा समोसा.
ढोकळा आणि समोसा कशाला आणलं रे बाळा?
हा
हे बघा चटणी. आता हे घरी घेऊन जाते मी. नाश्ता आणलेला आहे हा. आता मी आता सांगितलेला आहे नाश्ता पार्सल आणायला, आता घेऊन जाते घरी मी. बघू आता आर्चीला वगैरे. आर्चीने सांगितली चाटपापडी आणि साहिलच्या पप्पाने सांगितला समोसा.
चलो घे.
आणि अजून ढोकळा कोणासाठी आणला?
आपल्यासाठी.
मी नाही खात बाळा.
मला ढोकळा खायचा होता, मी ढोकळा आणला.
बघा बघा आता साहिल काढत आहे नाश्ता. ही चटणी झाली सारखीच आहे ना, सेम आहे ना ही चटणी.
बरोबर.
आणि याच्यात ढोकळा आणि समोसा. बघू बघू किती आहे आतमध्ये बघू. बापरे, अबे किती आणले, दोन प्लेट.
हा.
बघा ढोकळा पण आणलेला आहे. आणि मनान नुसतं काय नाश्ता नाश्ता दाखवते, तसं काही नाही. नाश्ता आणलेला आहे म्हणून नाश्ता दाखवते साहिल.
ठीक आहे लवकर.
<laughs> चला आता खाऊन घेते हे नाश्ता वगैरे. बघा याने खाल्ला. चला आणि घरी जाते खाऊन. बघा आता चालली घरी. बघा किती गर्दी आहे. नाश्ता पण झालेला आहे आणि घरी पण आले. आली म्हणजे चालली घरी आता. बघू आता. आणि यांच्यासाठी नाश्ता पण घेऊन चालले मी आता. तर चला आता बघा नाश्ता कर केला दुकानात आणि घरी पण आली. आता हे लोक इकडे नाश्ता करत आहे. आणि चालत चालत आली ना, इतका दम भरला.
ए तू कोण आहे?
नाही मी नाही खात आता, तूच खा आता, मी कशाला खाऊ.
बापरे, मामा खाणार आहे.
खा ना. अरे पायी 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 पूर्ण हजम व्हायचं तर झालाच नाही हजम पूर्ण. आरची बघा चाटपापडी खात आहे. आरचीची चाटपापडी नको. आणि इकडे हे बघ.
एक एक
त्या ते खाऊनच अर्धा.
नाही ग बाळा, मी तर गेला कुठं, खायची इच्छा नाही होत आहे <laughs> तरी पण.
एकच.
आज कसं काय लवकर आला?
देवा देवा, ये ये व्हिडिओ घ्या.
<laughs>
डायरेक्ट हे कसं घेऊन टाकला आहे. आधीचे हात टाकू नको, ते सडले हात.
कसं काय ग आज लवकर लवकर कसं काय कसं काय कसं काय? अरे यार बघ कसं झुमत आहे.
मी म्हणलो की फुकट कर, लोक जास्त खातो नाश्ता करायला.
गेला पण ना.
ए पण आज कसं काय आलं लवकर? आज साडेसहा वाजता झाला ना. आ? तो साडेसहाला आला आणि मी आठ वाजता आली घरी. चला,
नाही बोलायला पाहिजे होता, दोन आवडते तर.
तो समोसा आहेच. कसं काय बाई, पण आला कसं काय लवकर? काही जवाबच नाही देत आहे.
ड्रायव्हरले वर्धाले जायचं होता.
कशाला? हो का? म्हणून साडेसहाला आला असं ना.
उद्या वेळानं ना त्याला सोडतो.
हा
उद्या वेळानं.
हो का? पण साडेसहाला आला असं नाही ना?
सात चालू
पावणे सात.
पावणे सात, कारण की तू मला सहा पंचावन्नला फोन लावली.
तो बस तेव्हा झालो मग.
का बोलते जावत होता, मला दुखत आहे म्हणून तू लवकर सोडतो.
हो हो का? आणि आता पोट भरलेलंच आहे, आता काही जास्त बनवत नाही, फक्त खिचडी बनवते. सायलाई म्हणे खिचडीच बनव. हेवी हेवी पोट झालाय तर आता हल थोडा थोडा. तर चला, नुसता नाश्ता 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 नाश्त्याच्याच रेसिपी दाखवली आज. सकाळचा नाश्ता, आता रात्रीचा नाश्ता, नुसता नाश्ता, सकाळपासून नाश्ता. मधातलं काही ब्लॉग घेतलाच नाही, वेळही नाही मिळाला ना काही नाही. सायंकाळी साहिल नाश्ता घेऊन आला, थोडा घेतला थोडासा. आणि पायी चालत चालत आले ना, दम भरल्यासारखं लागते पूर्ण चालत चालत. तर चला आता मी खिचडी बनवून घेत, खिचडीच बनवते हा. चला आता खिचडी बनवते मी. आणि साहिल येते, साहिलला सांगितलं पण मी लवकर यायला, तोपर्यंत साहिल येते.